नमस्कार मित्रांनो, आज 26 सप्टेंबर 24. बघू शकता आपण मित्रांनो, कसं वातावरण आज एकदम वादळवाऱ्यासह वातावरण आलेलं आहे. ही आमच्या गावाची दक्षिण बाजू आहे. काही वेळाआधी वातावरण तयार झालं आणि पावसाची जे थेंब असतात ते किती जाड स्वरूपात असतात, इंटेन्सिटी किती जबरदस्त असते, म्हणूनच अलर्ट देण्यात येतात. आणि अशामध्ये जर वारा आणि विजांचा मारा असला तर ते थोडं डेंजरस वातावरण असते, त्यामुळंच अलर्ट देण्यात येतात मित्रांनो. आणि अशा वेळेस काही क्षणात जास्त पाऊस होतो आणि अचानक नाल्यांना किंवा शेतातून पाणी वाहायला लागते, ते धोकादायक असते. मात्र असा पाऊस सार्वत्रिक ठिकाणी सर्व ठिकाणी सार्वत्रिक पडत नाही आणि त्याचा वेळ प्रमाण सारखं राहत नाही. ज्या ठिकाणी एक तास बरसतो जोराने, त्या ठिकाणी लगेच काही क्षणात त्या नदी नाल्याला पूर आणून टाकतो.